तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आता सध्या लग्न सराईची गडबड आहे, त्यामध्ये हा पाऊस. हे बघा, आज पण आपण सकाळ सकाळी एका मांडवाच्या कार्यक्रमाला चाललो आहे आणि हा पाऊस रात्री पडून गेलेला तर आहेच, पण सकाळी पण भरपूर सारं ढग आलेले आहेत आणि वातावरण एकदम बेकार वातावरण आहे. सगळं धुकं धुकं आलं आहे बघा, सगळीकडून धुकं धुकं आलं आहे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तुम्ही पुढे समोर बघायला थंबनेल बघितलंच असेल तुम्ही. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. पुन्हा एकदा मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. हे बघा, आपण आलेलो आहे आता सध्या आपण रंधा फॉलजवळ आलेलो आहे. बघा, रंधा धबधबा येथे आहे. हे बघा, इथं रंधा, इथं बोर्ड दिसेल तुम्हाला, रंधा फॉल. तर चला मित्रांनो, आपण आई घोरपडा मातेचं पहिल्यांदा दर्शन घेऊ, मग आपला पुढचा प्रवास करू मित्रांनो. हे बघा, सुंदर असं आजचं सकाळचं वातावरण तर आहेच, ढग आहेत तरी पण सूर्य आलेला आहे वरती, ढगांमधून सूर्य आपल्याला दिसत असेल. सुंदर असं मंदिराबाहेरचा हा परिसर आहे आई घोरपडा मातेचा, आपली कुल स्वामिनी आई घोरपडा माता, तिचं आपण पहिल्यांदा दर्शन घेऊ मित्रांनो. मग आपला आजच्या मांडवाच्या कार्यक्रमाला जायचं आपल्याला. हे बघा, मंदिरात सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. मंदिराचा परिसर आणि मंदिर आणि रंधा धबधबा हा संपूर्णच परिसर मित्रांनो खूप छान आहे. नक्की तुम्ही बरेच मित्र आले असतील आपले, कोणी आले नसेल तर मित्रांनो नक्की एकदा या आणि या आई घोरपडा मातेचं दर्शन घेऊयात आपण मित्रांनो पहिल्यांदा. हे बघा, एक बाबात तिथं मस्तपैकी आई घोरपडा मातेचं आपलं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. सकाळ सकाळी आपण आलेले, कोणीच नाही इथं, हे बाबा एकटेच आहेत. चला मित्रांनो, मंदिराचं दर्शन तर झालेत, तर आलोच आहे तर म्हणलं आजूबाजूचा परिसर पण तुम्हाला दाखवा. चला, आपला रंधा धबधब्याला पाणी नाही आता, पण कसं दिसतो आता ते नक्की तुम्ही बघा मित्रांनो.
चला तर मित्रांनो, आपण आई घोरपडा मातेचं दर्शन घेतलं, आपलं कुलदैवत आहे. तर आता मस्तपैकी इथला बाजूचा परिसर थोडा फिरलो आणि चला आता आपल्याला जायचं आहे आपलं इथं तेरुंगण गाव, इथं जवळच 2 किलोमीटर अंतरावर. त्या तेरुंगण गावामध्ये आपले मित्र दीपक कातडे, बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक आहेत ते, त्यांचा आज मांडवाचा कार्यक्रम आहे. त्या मांडवाच्या कार्यक्रमाला त्यांनी खास आपल्याला आमंत्रण केलं आहे. तर चला, कसं काय बैलगाडा मालकाचा मांडवाचा कार्यक्रम होतो, किती बैलगाडा येतात ते नक्की तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. खूप मोठं नियोजन आहे त्यांचं मांडवाचं. तर चला, ते नियोजन बघण्यासाठी आपण चाललो आहे आणि तुम्हाला पण व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आणि मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा. चला जाऊयात मांडवाच्या कार्यक्रमाला थेट तेरुंगण गावामध्ये.
तर सकाळ सकाळी मित्रांनो पावसाचं वातावरण तयार होतं आहे, त्याच्यामुळं लग्न ज्यांचं लग्न आहे त्यांची खूप गडबड अशी धावपळ असते मित्रांनो. हे बघा संपूर्ण डोंगराला तुम्हाला पुढे धुकं दिसत असेल. तर आपण चाललो आहे मित्रांनो आता तेरुंगण या गावामध्ये. हे बघा आसपासची मस्तपैकी पाऊस पडल्यामुळं मस्तपैकी गवत उतरलं आहे, म्हणजे हिरडं उतरलं आहे. तर इथं मित्रांनो रंध्याच्या पुढे तुम्ही आले 2 किलोमीटरवर तर इथं आपल्याला तेरुंगण गाव दिसेल. हे बघा तेरुंगण पाटी, इथनं आपल्याला वरती जायचं आहे. इथनंच मित्रांनो या तेरुंगण गावामधनंच आपल्याला पाभरगडाला पण आपण जाऊ शकतो, म्हणजे पाभरगडाला जाण्याचा रस्ता पण या तेरुंगण गावामधनंच आहे मित्रांनो. तर चला फायनली आपण तेरुंगण गावाच्या जवळ आलेलो.
इथं
आल्यानंतर मित्रांनो हे बघा बैलगाडा शौकीन हे टांगा मालक आहे बघा, बैलगाड्या सजवल्यात मस्तपैकी, मांडवाची तयारी झाली यांची. हे बघा आणि सुंदर अशी तेरुंगण गावाची ही कमान आहे मित्रांनो. हे बघा ग्रामीण पाणलोट व नैसर्गिक संपादन विकास संकल्प तेरुंगण, सुंदर अशी कमान या तेरुंगण गावाची. हे बघा मस्तपैकी बैल सजवायची कामं झालीत. मांडवाच्या कार्यक्रमाला ही बैल टहाळे घेऊन येणार, म्हणजे टहाळे घेऊन येणार. हे बघा मागं पण आपले मित्र यांची बैल आहेत, मस्तपैकी त्यांनी बैल सजवलेत मित्रांनो. चला या बैलांची आता मिरवणूक काढणार आहेत आणि मांडवाचा कार्यक्रम चालू होणार आहे. चला खूप भारी व्हिडिओ होणार आहे, नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. बघा मस्तपैकी बैल सजवले त्यांनी यांचे, खास आपले मित्र हे तेरुंगण गावचे. हे बघा सुंदर अशी त्यांची बैल जोडी आणि मस्तपैकी त्यांनी कलर बिलर लावला आहे. तर चला आता बैल गाडीला झोपवायचं. तसेच त्यांचे अनेक मित्रांच्या बाहेरून बैलगाड्या आल्या ते बघा मित्रांनो, कोदणीवरतून पण ह्या बैलगाड्या आलेल्या आहेत, भरपूर साऱ्या बैलगाड्या. तरी पावसामुळं काही बैलगाड्या लांबून आल्या नाही मित्रांनो, भरपूर. हे बघा मस्तपैकी बैलगाडी आहे, समोर टांगा पण आहे. हे बघा इकडं टांगेत बैलगाड्यात. हे बघा या मित्रांनी तर किती भारी झूल बिल चढवले बैलांवरती, मस्तपैकी झूल बिल लावली बैलांना. हे बघा हे गावठी गोरेत पण एकदम भारी सजवले त्यांनी. हे बघा इकडं मागं अजून बैलगाड्या आलेल्या आहेत मित्रांनो. परंतु पावसामुळे बरेच आपल्या मित्रांनी सांगितलं की बरेच बैलगाड्या येणार होत्या, पण पाऊस रात्री खूप पडल्यामुळं काही बैलगाड्या लांबून येणार होत्या, त्या कॅन्सल झाल्यानंतर भरपूर साऱ्या 20-25 बैलगाड्या येणार होत्या मांडवाच्या कार्यक्रमाला. आणि गावाकडे मित्रांनो अजूनही ही परंपरा आहे, मांडवाच्या कार्यक्रमाला बैलगाडीमधून मांडव डहाळे आणले जातात मित्रांनो, कारण गावाकडे अजूनही ही परंपरा आहे. बघा झूलबिल बैलाला गोंडे सजून बिजून आणि मांडवाचे म्हणजे आंबा जांभळ आणि उंबर यांचे टाळे बैलगाडीमध्ये घेऊन मांडवाच्या कार्यक्रमासाठी ते पूजले जातात मित्रांनो. त्यानंतर मस्तपैकी डीजे लावून ह्या बैलगाड्यांची तेरुंगण गावामधनं मिरवणूक काढली होती मित्रांनो. एक नंबर अशी मिरवणूक होती मित्रांनो, भरपूर साऱ्या बैलगाड्या आणि आपण डीजेच्या वरती बसलो होतो, त्याच्यावरून आपण हा व्हिडिओ शूट करत होतो. हो भरपूर सारी बैल, एकदम टांगा मालक एकदम शौकीन आहेत मित्रांनो इकडचे लोक.
आणि आवड असलीच पाहिजे मित्रांनो शेतकऱ्याला. शेतकऱ्यांची ही संपत्ती आहे मित्रांनो बैलगाडा म्हणजे. या बघा, मस्तपैकी मांडवाच्या कार्यक्रमासाठी या तेरुंगण गावामधनं एकदम भारी असं वातावरण होतं आणि त्यामध्ये डीजेचा आवाज आणि त्यात हे गाडा मालक एकदम आपली बैलं घेऊन आपल्या मांडवाचा कार्यक्रम ज्या ठिकाणी आहे दीपक भाऊचा तिथे चाललो होतो मित्रांनो. हे बघा, भरपूर मस्तपैकी वाजत गाजत बैलांची मिरवणूक काढली होती गावातून. प्रत्येकाशी बैलगाडा मालक आणि त्यांच्या मागं अजून भरपूर सारे बैलगाडे आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने ह्या बैलांची मिरवणूक आपल्या मांडवाच्या दिशेने चालली मित्रांनो. तेरुंगण या गावात आहे सध्या मित्रांनो आपण. आणि बरेचसे गावाकडं मांडव अशा पद्धतीने होतात मित्रांनो. आता बैलगाडीने पण टांगा घेऊन आमच्याकडे बारी गावाला पण असे टांगे घेऊन मांडवाच्या कार्यक्रमाला येतात मित्रांनो. हे बघा, काल पाऊस पडल्यामुळे भरपूर सारा चिखल पण होता आणि या बैलगाड्या गावातून चालले आहेत मित्रांनो. गावाच्या आपली प्रवेशद्वार होता ना, तिथनं ह्या बैलगाड्या आपण गावाचं वरची शाळेजवळ मांडवाचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी चालल्या होत्या. तर अशी भारी असं खूप भारी वाटलं मित्रांनो या बैलगाड्या.
तसं जर म्हटलं तर मित्रांनो तेरुंगण गाव हे खूप छान आहे मित्रांनो. घरांची रचना असेल, हे बघा कौलाची घरं एकदम पूर्वीच्या घरांच्या परंपरेनुसार एकदम भारी आहेत मित्रांनो. तेरुंगण गावातली तशी भजनी मंडळ असेल, आपले वाघेमुरळी असेल, म्हणजे कालभैरवनाथ वाघेमुरळी ती पण खूप छान आहे मित्रांनो. तशीच त्यांचे क्रिकेट खेळणारी पोरं असतील, तरुण गावातली तरुण पोरं खूप भारी भारी म्हणजे खूप बोलावं असं त्यांच्यापेक्षा खूप भारी आहेत मित्रांनो. ते पोरांचं क्रिकेट खेळायला आले तरी खूप शांततेत क्रिकेट खेळणं असेल. खूप इथले तरुण पण खूप नोकरीला लागलेत मित्रांनो. खूप छान असं तेरुंगण असं गाव आहे मित्रांनो. नक्की अकोले तालुक्यातील हे तेरुंगण गावाला कधी आलात मित्रांनो तर नक्की भेट द्या. तसेच काळभैरव बैलगाडा मालक चालक मालक संघटना असतील मित्रांनो, खूप त्यांची पण खूप नाव गाजले मित्रांनो. अकोले तालुक्यातले एकमेव असे बैलगाडा प्रेमी आहेत ज्यांच्याकडे छकडा आहे आणि ते बाहेर छकडा घेऊन पळायला जातात शर्यतीत ना मित्रांनो. नाद असलं तर मित्रांनो असा पाहिजे मित्रांनो. त्यांच्या मागं जे आपले गाडा मालक लक्ष्मण भाऊ असतील, लक्ष्मण बाबा कोकतरे असतील, त्यांचे हे सर्वच तरुण मित्रमंडळी. हे बघा सगळे तरुण मित्रमंडळी मित्रांनो वाढायचं काम आता करण्यासाठी एकदम शांततेत उभे आहेत मित्रांनो. हे बघा चांगले असे नियोजन करतात मित्रांनो. प्रत्येक गोष्टीत तरुणांचा पुढाकार असतो. असे हे तेरुंगण गाव मित्रांनो. सगळेच गाडाप्रेमी गाडा मालकांचं आपल्याला नाव घेणं शक्य नाही मित्रांनो, कारण भरपूर लांबून लांबून आले, त्यांची मुलाखत घेणे पण शक्य नाही मित्रांनो. पण तो खूप चांगलं असं त्यांचं नियोजन होतं, चांगलं असं सहकार्य केलं. बघा हे लक्ष्मण भाऊ असतील आपले,
मच्छिंद्र भाऊ असतील, सगळ्यांची नावं घेणं काही शक्य नाही मित्रांनो. परंतु जेवढे तेरुंगणमधले आपले मित्र कंपनी होते त्यांनी खूप भारी असं सपोर्ट केला, आपल्याला बोलवलं ह्या गाडा मालकांनी आणि चांगलं असं नियोजन होतं त्यांचं मित्रांनो. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आता बैलगाडा मालकांचा सत्कार होणार आहे, तो पण तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. पूर्वी घेऊन यायचे खूप बैलगाड्या असायच्या पूर्वी, पण आता त्या बैलगाड्या कमी झाल्यात मित्रांनो, बैलच कमी झाली त्याच्यामुळं. आणि अशा पद्धतीने मित्रांनो हा मांडवाचा कार्यक्रम चालू झाला आहे बघा. अशा पद्धतीने चटईवर बसून ताडपत्रीवर बसून मांडवाचा कार्यक्रम चालू आहे बघा. बैलगाड्या मित्रांनो मांडवामध्ये दाखल झाल्यात. आता ह्या बैलांचा मित्रांनो सत्कार होणार आहे. याच्यात बैलगाडा मालकाचा असेल, बैलांचा असेल, या सगळ्यांचाच मित्रांनो सत्कार होणार आहे बघा. ही आपली ज्यांनी आपल्याला आमंत्रण केलं त्यांची ही बैलजोडी. आणि ह्या मित्रांनो कोदणीवरून मला वाटतं या दोन बैलगाड्या आल्यात मित्रांनो, पाहुणे मांडवासाठी आलेत बैलगाडी घेऊन. एक वेगळाच आनंद मित्रांनो, गावाकडचा मांडव म्हणला तो माणसांमन असतो, तो माणसांमन तर असतोच मित्रांनो. परत ह्या बैलगाड्या असतील, या बघा प्रत्येक बैलांना फेटा बांधला जातो, बैलांच्या शिंगांना फेटा बांधून. तसेच बैलगाडा मालकाचा पण इथे सत्कार ठेवलेला आहे मित्रांनो. या दीपक भाऊनी नियोजन खूप छान केले मित्रांनो. बैलगाडी मालकाचा आणि बैलांचा सुद्धा सत्कार इथं. या बघा बैलांना फेटे बांधून मालकांना एक चाबूक दिला जातो मित्रांनो. या बघा इथं शर्यतीची शान बैलांना हाकण्यासाठी या बघा चाबूक देऊन मालकाचा सत्कार केला जातो. आणि मस्तपैकी गुलाल बिलाल लावून प्रत्येक बैलाला असं शिंगांना त्यांच्या हे बांधलं जातं मित्रांनो, फेटा बांधून त्यांचा सत्कार केला जातोय. बघा खूपच छान असं नियोजन आपल्याला भारी वाटलं मित्रांनो. हे बघा DJ विजे होता, प्रत्येकाला टॉवेल दिला जातो एक, त्याबद्दल एक, तसेच त्या टॉवेलासोबत एक चाबूक बैलांना हाकण्यासाठी शेतीकामाला उपयोगी अशी वस्तू, अशी नियोजन भारी केलं मित्रांनो. काही म्हणा कातडे परिवार जो आहे त्यांनी ह्या मांडवाचा नियोजन भारी केला होता. तर भारी नियोजन मित्रांनो, मस्तपैकी नियोजन आपल्याला आवडले. समोर दिसतोय तो बाबरगडी मित्रांनो, वरती धुकं आले ते. तर चला मित्रांनो आता बैलगाडी मालकांचा सत्कार झालेला आहे, त्यांचं ववाळून बिवाळून मस्तपैकी बैलांना ओवाळून. तर या बघा हे आहेत आपले मच्छिंद्र कोकतरे, ते बैलगाडा हाकलायला एकदम भारी ड्रायव्हर आहेत मित्रांनो. या तेरुंगांच्या बैलगाड्यावरतीच हाके असतात मित्रांनो आणि खूप आवड आहे त्यांना पण. बघा बैल पण खूप छान आहे ती आणि मस्तपैकी ते खूपच शौकीन आहेत मित्रांनो. आमचे पाहुणे पण आहेत ते. हे बघा टॉवेल बिवेल त्यांना चाबूक बिबूक दिलेला आहे आणि मस्तपैकी त्यांचा हा छकडा आहे मित्रांनो. हे बघा यांची गाडी 2-3 मैदानांमध्ये आपण बघितली होती मित्रांनो, पण आपल्या व्हिडिओमध्ये आज पहिल्यांदाच आली आहे बघा. आणि भरपूर साऱ्या बैलगाड्यात मागं सगळ्यांचाच मला वाटतं सत्कार झालेला आहे बघा, सत्कार काहींचा झालेला आहे. तर आता असा पद्धतीने मांडवाचा कार्यक्रम झाला मित्रांनो.
बघा, भरपूर बैलगाड्या होत्या. प्रत्येक बैलांच्या शिंगाला, दोन्ही बैलांच्या शिंगाला फेटा आणि मालकाला टॉवेल आणि चाबूक देण्याचा कार्यक्रम चालू आहे. हा मानसन्मान आहे मित्रांनो गावाकडे. बरेच ठिकाणी मानसन्मानावरून खूप वाद चालू आहे मित्रांनो, बंद झाले पाहिजे, कारण मित्रांनो खूप खर्च होतो. तसेच शौकीन असतात मित्रांनो, आवड असते काहींना. या बघा, जशी आपल्या दीपक भाऊंना आवड होती बैलगाड्यांचा, तसे त्यांचे मित्र लांबून लांबून हे बैलगाड्या घेऊन त्यांच्या मांडवासाठी आले मित्रांनो. तर असा हा मांडवाचा कार्यक्रम तुमच्याकडे होतो की नाही नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा. हे बघा, गावठी बैल आहेत, बैलगाडी घेऊन हे शेतकऱ्याला आवड असते मित्रांनो, आवड आणि नाद. हे बघा, मस्तपैकी गावठी बैल बैलगाड्या सजून ते मस्तपैकी मांडवाच्या कार्यक्रमाला आले मित्रांनो. तुमच्याकडे असा मांडवाचा कार्यक्रम होतो की नाही नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. अजूनही ही परंपरा तुमच्याकडे जपली जाते की नाही ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चला, मस्तपैकी बैलांचा इथे सन्मान झाला आहे मित्रांनो. मस्तपैकी बैलांचं ऑप्शन झालं, म्हणजे ओवाळून घेतली बैलं बिलं. हे बघा, हे सर्व तेरुंगण गावचे आपले काळभैरव बैलगाडा संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील. खरंच त्यांचा मित्रांनो खूप वेगळा नाद आहे मित्रांनो बैलगाड्यांचा. त्यांचाच नाही तर कुठे पण बैलगाडा प्रेमी जे असतील त्यांचा एक वेगळा नाद असतो. हे बघा, तर फायनली मित्रांनो हे मांडव डाळ काय करतात तर मित्रांनो एका काडीला बांधून त्या उजव्या साईडला बांधून मग मांडवाला सुरुवात होते मित्रांनो. हे बघा, ओवाळणी बिवाळणी असते मांडवाला, त्यानंतर हा मान सन्मान केला जातो मित्रांनो. इथे हे बघा, असं टॉवेल टाकून आलेल्या पाहुण्यांचा सत्कार केला जातो, फेटे टाकून टॉवेल असून. आणि असे भरपूर सारी मंडळी मांडवाला मित्रांनो जमली होती. तर असा होता मित्रांनो हा मांडवाचा कार्यक्रम, खूप छान झालं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अजूनही मांडवाच्या बाहेर पण लोक एवढीच बसली होती जेवढी आतमध्ये बसली होती मित्रांनो. खूप भारी असा दीपक भाऊ कातडे यांच्या आपण मांडवाच्या कार्यक्रमाला आलो होतो मित्रांनो. त्याचाच हा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मित्रांनो, अजूनही आता मांडवचा कार्यक्रम झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आला मित्रांनो. हे बघा, मांडव वगैरे झाला मित्रांनो. हे बघा, हेच समोर जे चालेल त्यांनी आपल्याला आमंत्रण केलं होतं मित्रांनो. तर बैलगाड्या पुन्हा एकदा दुसऱ्या मांडवाच्या कार्यक्रमासाठी निघाल्या होत्या मित्रांनो. तर भारी असं नियोजन झालं होतं मित्रांनो. हे बघा, सुंदर अशा बैलगाड्या सर्वच लाईनीमध्ये डीजे समोर बैलगाडा मालक नाचत नाचत चालले होते मित्रांनो. हे बघा, भरपूर साऱ्या बैलगाड्या.
तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये तेरुंगण गावामध्ये आपल्याला आमंत्रण करणारे काळभैरव बैलगाडा शर्यतप्रेमी सर्व बैलगाडा चालक मालक संघटना असतील, सर्वच आपले मित्र कंपनी असतील, सर्वांनी खूप चांगलं असं नियोजन केलं होतं मित्रांनो बैलगाड्यांचं.
असं होतं मित्रांनो.
हे बघा, सुंदर अशा बैलगाड्या सजलेल्या होत्या आणि मस्तपैकी त्यांचं मित्रांनो
तर त्यांचे मित्रांनो त्रिशूळ आणि पिस्तूल अशी दोन बैलं पळतात मित्रांनो. 2-3 अड्ड्यांमध्ये ते पळालेले पाहिजे. नक्कीच आपण पुढच्या अड्ड्यामध्ये त्यांच्यासोबत जाऊन नक्कीच शर्यतीचा पण व्हिडिओ येईल मित्रांनो. असे बैलगाडा संघटना, चांगले बैलगाडा शर्यतप्रेमी मित्रांनो, हा तेरुंगण गावचे कार्यकर्ते. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा, चांगला असा मांडव कराय. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता मित्रांनो. तर नक्कीच लक्ष्मण भाऊ असतील, आपल्याकडे पत्रिका घेऊन आले, आपल्याला आमंत्रण दिलं मित्रांनो. मागं मच्छिंद्र भाऊ असतील, आपले बाळूभाऊ आहेत मागं. आणि चांगलं असं नियोजन केलं मित्रांनो त्याने मांडवाचं. खूप चांगलं असं आपल्याला दिसलं मांडवाचा कार्यक्रम मित्रांनो. नक्कीच ही जुनी परंपरा यांनी टिकून ठेवलेली आहे. तेरुंगण गावातली कार्यकर्ते असेल, आपल्या इकडे लक्ष्मण भाऊ असेल, सर्वांची नावं घेणं शक्य नाही मित्रांनो. सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने तरुणांनी नियोजन केलं. चांगला असा मांडवाचा कार्यक्रम मला तुम्हाला दाखवता आला मित्रांनो. नक्कीच यांच्या बैलगाडाचा आपण मोठा व्हिडिओ बनवू मित्रांनो. नक्कीच तो बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.